नमस्कार, Vaishu's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मस्त असं आपण इन्स्टंटवाला ढोकळा बनवणार आहोत, खमण ढोकळा. खूप सॉफ्ट होतो, स्पॉन्जी होतो आणि झटपट होतो. त्यासाठी मी इथे घेतलेला आहे इटमीचा खमण ढोकळा मिक्स आहे. तो एक पॅकेट घेतलेला आहे. हा दोनशे ग्रॅमचं पॅकेट आहे. मी ह्या पूर्णपणे आता यूज करणार आहे. मी ही फर्स्ट टाईमच बनवते, म्हटलं बघूया कसं वाटतंय. पण खरंच खूप छान झाला होता ढोकळा. बा आणि त्याच्यामध्ये काहीच टाकायची गरज नसते. आता मी एका बाउलमध्ये हा ढोकळ्याचं सगळं मिक्सचर जे आहे ते काढून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये फक्त टाकायचं असतं दोन चमचे दही. या दोनशे ग्रॅम ह्याच्यामध्ये दोन चमचे दही लागतं फक्त. मी तेवढं घेतलेलं आहे. हे घरचं दही आहे. आणि त्यानंतर थोडं थोडं पाणी टाकायचं आहे. आणि आपलं जसं बॅटर असतो ना ढोकळ्याचं, नॉर्मली आपण जसं घरी बनवतो त्याप्रमाणे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. मी इथे आता घाबरत घाबरतच हे करते, कारण का पाणी जास्त पडू नये, नाही तर पुन्हा वांदे होतील त्याच्यामध्ये. म्हणून मी हळूहळू थोडं थोडं पाणी टाकते, त्यानंतर मिक्स करते. याच्यामध्ये मीठ वगैरे काहीच टाकायची गरज लागत नाही, सगळं त्याच्यामध्ये असतं ऑलरेडी. त्याच्यामुळे मस्त असं पा थोडं थोडं पाणी टाकते आणि व्यवस्थित मिक्स करून घेते. जसं जसं मिक्स करतोय ना त्याच्यामध्ये वाटतं सायट्रिक ॲसिड वगैरे असतंच, जसं आपण त्याच्यामध्ये इनो टाकतो फुलवण्यासाठी वगैरे किंवा सोडा टाकतो, त्याच्यामध्ये ते असतं. त्याच्यामध्ये जसं मिक्स करतो ना तसं ते बॅटर एकदम फ्लफी होत जातं आहे, मस्त स्पॉन्जी होत जाते. जसं आपलं हे करतं तसं बघा इथे बॅटरची कन्सिस्टन्सी. आणि त्याच्यामध्ये अजून पुन्हा पाणी टाकलेलं आहे. आणि अशा याच्यामध्ये फॉर्ममध्ये बघा बॅटरची कन्सिस्टन्सी अशी ठेवलेली आहे. आता इथे मस्त एका प्लेटला ज्याच्यामध्ये आपण बनवणार आहोत त्या प्लेटला मी इथे तेलाने ग्रीस करून घेते. ब्रशने तेल व्यवस्थित साईड साईडला पण व्यवस्थित लावून घेते. आणि एका साईडला मी इकडे जेव्हा मिश्रण तयार करत होते ना, कढईमध्ये पाणी गरम करायला ठेवलेलं होतं, जेणेकरून पाणी छान बॉईल होईल. त्याच्यानंतर आपण त्याच्यावर ठेवायचं आहे. त्यामुळे पाणीही कढईमध्ये गरम झालेलं आहे. आता हे सगळं बॅटर जे आपण ऑइल लावलेलं आहे त्या ताटलीमध्ये सगळं बॅटर ट्रान्सफर करून घ्यायचं आहे. मी मस्त सगळं त्याचं सा काढून घेते व्यवस्थित आहे, वाया जाता कामा नये. आता इथे सगळं काढून झाल्यानंतर आपण फक्त त्याला टॅप करायचं आहे एक ते दोन वेळा. आणि त्याच्यानंतर आपण बॅटर मस्त असं वाफवून घ्यायचं आहे, शिजवून घ्यायचं आहे. पाणी छान गरम झालेलं आहे. इथे बघा दोन ते तीन वेळा टॅप केलेला आहे, बबल्स आलेत वरती. पाणी गरम झाल्यानंतर याच्यामध्ये एक छोटासा स्टँड टाकलेला आहे. त्याच्यानंतर आपण जे प्लेट आहे ती ठेवायची आहे आणि झाकण ठेवून फक्त बारा मिनटं त्याच्यामध्ये सांगितलं आहे. मी ही बारा ते तेरा मिनटं शिजवून घेतलेलं आहे. आता इथे मस्त बारा मिनटं झालेले आहे. त्याच्यानंतर चेक करूया आपण.
टूथपिक किंवा चाकू वगैरे घालून आपण चेक करायचं. मी दोन चार ठिकाणी चा टूथपिकने चेक केलेलं आहे. बघा, टूथपिक मस्त क्लीन आलेली आहे. कलर खूप सुंदर आला होता आणि स्पॉन्जी झाला होता. मस्त खमण ढोकळा आपला थंड व्हायला ठेवलेला आहे. त्याच्यानंतर आपण याच्यावर तडका देऊया. आता तडका पॅन गरम करायला ठेवलेला आहे. त्याच्यामध्ये टाकलेला आहे दोन ते तीन चमचे तेल. त्यानंतर टाकलेलं आहे राई जिरं, छान तडतडायला लागलेली आहे. त्याच्यानंतर टाकलेलं आहे मी कढीपत्त्याची पाने आणि हिरव्या दोन मिरच्या उभ्या चिरून टाकलेल्या आहेत. हे ऑप्शनल आहे, टाकायचं असेल तर टाकू शकता नुसतं, किंवा राई जिऱ्याची फक्त फोडणी दिला तरीही चालते. त्यानंतर याच्यामध्ये एक छोटा कपभर पाणी टाकलेलं आहे. पाणी मस्त बॉईल आलेलं आहे आणि याच्यामध्ये साखरही टाकली होती एक ते दीड चमचा, आणि पण ते शूट व्हाय झालं नाही आहे व्यवस्थित त्याच्यामुळे. आणि ते नंतर आता तडका आपला थंड व्हायला थोडंसं ठेवलेलं आहे, म्हणजे एकदम थंड होणार नाही आहे, पण तोपर्यंत आपण इथे कट करून घ्यायचा आहे ढोकळा. मी मस्त बारीक बारीक पीसेसमध्ये कट करून घेतलेला आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्हाला छोटे मोठे जसे पीसेस पाहिजे तसे घेऊ शकता. आणि त्यानंतर आपला जो तडका आहे तो आपण चमच्याच्या साहाय्याने बघा गरमच आहे, वाफा निघता आहेत, जास्तही नाही आहे आणि जा एकदम थंडही नाही आहे. आणि नंतर हे आपण चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित सगळ्या कानाकोपऱ्यांपर्यंत आपण हा तडका ट्रान्सफर करायचा आहे. म्हणजे आतमध्ये पण तो तडका प्रॉपर जातो. थोडासा आपण रेस्ट द्यायची पाच ते दहा मिनिट दहा मिनटं वगैरे असं तडका टाकून झाल्यानंतर. आणि त्याच्यानंतर छान थंड होतो ना तेव्हा खूप भारी लागतो मग खायला. आणि आतमध्येपर्यंत पूर्ण तडका जो असतो ना, पाणी पूर्ण आतमध्येपर्यंत ऑब्झर्व होतं ना, तेव्हा खूप छान वाटतं त्याच्यामुळे. आणि त्याच्यानंतर आता बारीक चिरलेली कोथिंबीर टाकलेली आहे गार्निशिंगसाठी. आणि आपला मस्त असा इथे ढोकळा, खमंग ढोकळा इथे इन्स्टंटवाला तयार आहे. आणि आता फायनल लुक बघा किती सुंदर आलेला आहे. खूप खायला डिलिशियस लागतो आणि बाकी काही मेहनत करायची गरज लागत नाही. तुम्ही अशा पद्धतीने जर मस्त टिफिनसाठी वगैरे लहान मुलांना किंवा मोठ्यांना जरी पाहिजे असेल तर मस्त पटकन देऊ शकता मिक्स करून वगैरे. इतका सुंदर फायनल लुक आला होता ना आणि खायलाही खूप टेस्टी, स्पॉन्जी, अगदी बाहेरचा लागतो ना हॉटेलमधला वगैरे तसाच झाला होता. तुम्हाला इथे मी पीसेसही काढून दाखवते बघा. इथे चाकूच्या साह्याने मी इथे पीसेस काढून घेतलेले आहे. आणि सुंदर स्पॉन्ज एवढा आला मस्त होता ना, जेवढं दाबताय प्रेस करताय तेवढा तो पूर्ण वरती येतोय. बघा इथे तुम्हाला दाखवते कितीच मस्त आतमध्ये जाळीदार आले आणि किती दाबलं बघा जोरात मी, पण पुन्हाच तेवढा तो फुलला जातोय. अशा पद्धतीने तुम्ही नक्की ट्राय करा. कसा वाटला मग आजची ही रेसिपी? I hope तुम्हाला आवडली असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला like, share, subscribe. Thank you.